पण कसं आहे माहिती आहे ना, खरं महत्त्वाचं काय आहे, तू कॅमेरा समोर गेल्यावर काय करतोय?
हां, ते महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याबद्दल आजपर्यंत असं कधी झालेलं नाही आहे पस पंचवीस सत्तावीस वर्षात की अ, अरे ह्याला कास्ट करून
चूक केली.
चूक केली. म्हणजे म- म- उलट एक्सपेरिमेंट खूप केले गेले माझ्यावरती, माझ्या चेहऱ्यावर, माझ्या बॉडीवरती, की वेगवेगळ्या कॅरेक्टर्स करण्याकरता. म्हणजे पुढचं पाऊलमध्ये तर मी इतकी कॅरेक्टर्स केली होती की म्हणजे माझ्याकडे त्याचे फोटो आहेत. प्रत्येक प्रकारचा गेटअप, त्याप्रमाणे आवाज बदलून, अरे काय करायचं, असं काही ना काहीतरी वेगळं करून जेवढं त्याच्यात डिफरन्शिएट करते. कारण त्याच्यामध्ये एकतर काय, पुढचं पाऊलमध्ये काय होतं, मला इथे साईड लॉक्स असायचे आणि अशी अशी मिशी होती, तर ते लपवलं पाहिजे, ते काढू शकत नाही. मेन कॅरेक्टरचा तो लुक होता. आता तो लपवण्याकरता, ते झाकण्याकरता मला पूर्ण दाढी असायची, विग असायचा, कॅप असायची. म्हणजे मी त्याच्यात सरदारजी केला आहे, अनेक प्रकारचा सरदारजी केला आहे, प्रेस रिपोर्टर, हे ते, साधू बाबा, वेगवेगळ्या आणि त्याच्या पद्धतीने आवाज बदलून कसं करता येईल. अरे बाबा, हे प्रत्येक कॅरेक्टर आल्यानंतर माझा आवाजही ओळखता कामा नये. हर्षदा खानविलकर मेन होत्या त्याच्यामध्ये, तर त्यांनी माझा आवाज ओळखता कामा नये ह्याच्याकरता जे काय करता येईल.
हां.
मग त्याच्यावरनं आम्ही खूप डिस्कशन केले की अरे काय करता येईल, ह्याचा गेटअप कसा करता येईल. वैभव चिंचाळकर होते त्याचे दिग्दर्शक. So all together it was a journey.